गंगागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या नावाने सुरू झालेल्या या सप्ताहाच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या सप्ताहाच्या निमित्ताने रामगिरी महाराजांनी मला या ठिकाणी पर्सनल फोन करून आमंत्रण दिलं आणि त्यासाठी कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करावं अशा प्रकारचा आदेश त्यांनी मला या ठिकाणी दिलेला आहे. एकशे सत्याहत्तरावा सप्ताह हा माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी झाला. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अत्यंत आत्मविश्वासाने महाराजांनी सांगितलं आणि एखादी गोष्ट राहिली असं कुठलंही त्या ठिकाणी शिल्लक काम सुद्धा आम्ही शिल्लक ठेवलं नाही आणि अतिशय उत्साहाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी संप्रदाय, संत महंत, शेतकरी बांधव, महिला भगिनी फार मोठ्या संख्येत या ठिकाणी आल्या. त्यांची सेवा करण्याची संधी रामगिरी हरिभक्त परायण रामगिरी महाराजांनी मला या ठिकाणी दिली, माझ्या सर्व सहकार्याने दिली. मी सर्वप्रथम त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज एकशे अठ्ठ्याहत्तराव्या सप्त्याचा पहिला दिवस आहे आणि या आजूबाजूच्या साती छोट्या छोट्या गावांनी मिळून या सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. मला आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं की आपण एवढ्या चांगल्या परिस्थितीमध्ये, एवढ्या चांगल्या सुयोग्य अशा नियोजनामध्ये या सप्त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज सुदैवाने मागच्या वर्षी काहीतरी महाराजांनी चांगलं या ठिकाणी सांगितलं असल्यामुळे मे महिन्यातच या ठिकाणी पाऊस सुरू झाला आणि गोदावरी नदी दुथडी या ठिकाणी भरून वाहते. माझ्या मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष दुष्काळाने पीडित असलेल्या जनतेला केवळ महाराजांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं आणि आमचा पूर्व भागातील शेतकरी बांधव हा अतिशय आनंदून गेला आणि अतिशय आनंदाच्या भरामध्ये त्यांनी तो सप्ताह या ठिकाणी अतिशय पार पाडलेला आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या मतदारसंघाच्या जनतेलाही खूप अप्रूप वाटलेलं आहे की या सप्त्याला आमचे सगळे सहकारी कार्यकर्ते म्हणजे की आपल्या सप्त्याला गेलंच पाहिजे. मला खरं या ठिकाणी सात दिवस या ठिकाणी गोरनाथ सर या ठिकाणी बसलं पाहिजे. सर माझे मित्र आहेत आणि अतिशय उत्कृष्ट काम आहे. विधान भवनामध्ये आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करत असताना सर हात राखून काही ठेवत नाही. त्यामुळे एक असा लोकप्रतिनिधी आपल्या भागाला मिळालेला आहे, त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मला या या संपूर्ण सप्त्याच्या नियोजनामध्ये आमची तरुण मंडळी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहे.
हे या सप्त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि महिला भगिनी तर विचारूच नका, आम्ही गावामध्ये सभेला गेलो की चार महिला सुद्धा येत नाही आणि इथं महिला महिलांना बसायला जागा पुरत नाही. हा फरक या ठिकाणी आम्हाला नेहमी जाणवतो. आमच्या महिला भगिनी सर्व काम धंदा हातात सोडून या सप्त्यामध्ये सात दिवस सहभागी होतात. एवढंच नव्हे तर पाच सात हजार महिला या ठिकाणी वाढपाचं काम करतात. खूप मोठी उपलब्धी, खूप मोठं काम या ठिकाणी आपण या ठिकाणी उभं केलंय. परमेश्वराचं नामस्मरण करत असताना आपल्या पाठीशी पांडुरंग हा कायमस्वरूपी उभा आहे. आणि या निमित्ताने आज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्त्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण या ठिकाणी येतो आणि हा सप्ताह अतिशय आनंदाने पार पाडतो. मला खात्री आणि विश्वास आहे हा सप्ताह यापेक्षा अधिक आनंदाने या ठिकाणी सात दिवसात पार पडेल. कोणत्याही आमच्या भाविकांना कशाची कमतरी कमतरता पडणार नाही. बोरनाथ सर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी व्यवस्था करतील. राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या संपूर्ण आमच्या कोणत्याही शेतकरी बांधवांना, महिला भगिनींना आणि तरुण वर्गाला कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही याची दखल सुद्धा निश्चितपणे महाराष्ट्र सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही. आज आम्हाला कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी बोलवलंय. या ठिकाणी रामगिरी महाराजांचा आदेश झाल्यानंतर आम्ही उद्घाटन जाणार आहोत. म्हणजे गेले पुढे येणाऱ्या सात दिवसामध्ये आपल्याला या कृषी प्रदर्शनाचा लाभ सुद्धा या ठिकाणी घ्यायचा आहे. दर वर्षाला ते कृषी प्रदर्शन भरवतात, नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी देतात, शेतकऱ्यांना ज्ञान देतात आणि उत्पादित केलेला माल हा कशा प्रकारचा असावं अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी ते करत असतात महाराज, त्यांना पण मी मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आपले सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी आवश्यक आहे. महाराज आपले आशीर्वाद आवश्यक आहे, आपण आशीर्वाद द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या सप्ताहाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी या स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय हरी.